February 2025 हा महिना मकर राशीसाठी काय घेऊन आलाय? अहो, अर्थात नवीन संधी घेऊन आलेला आहे. नोकरीत मानसन्मान वाढेल. खूप दिवसांपासून तुमचं प्रमोशन अडकलं असेल तर ते सुद्धा या काळात मिळू शकतं. तुमच्या कामाचं कौतुक होऊ शकतं. त्याचबरोबर तुमचा आत्मविश्वास या सगळ्याच गोष्टींमुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये वाढलेला दिसेल. आर्थिक स्थैर्य सुद्धा मकर राशीच्या लोकांना फेब्रुवारी महिना देऊन जाईल. आणखीन कोणत्या घटना आहेत ज्या फेब्रुवारी महिन्यात तुमच्यासाठी घडू शकतात? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. फेसबुक पेजवरनं व्हिडिओ बघताय अहो मग फेसबुक पेजला फॉलो करा. मंडळी, फेब्रुवारी महिन्यात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे 2 फेब्रुवारीला आहे वसंत पंचमी. वसंत पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईने, ज्यांची मुलं लहान आहेत, मोठी आहेत, त्या प्रत्येक आईने एक उपाय करायला हवा मुलांसाठी. मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नसेल, मुलांना अभ्यासात इंटरेस्ट येत नसेल, तर मुलगा असो किंवा मुलगी असो, प्रत्येक आईने जर वसंत पंचमीच्या दिवशी एक उपाय केला तर मुलांची अभ्यासात प्रगती होते. कोणता आहे तो उपाय हे जाणून घ्यायचं असेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ बघा, त्यात तो उपाय कसा करायचा, कधी करायचा हे सविस्तर सांगण्यात आलेलं आहे. आता वळूया प्रचंड मेहनती, प्रचंड कष्टाळू असणाऱ्या अशा मकर राशीकडे. खऱ्या अर्थाने परिश्रमांची पराकाष्ठा करणं जर कोणाला जमत असेल तर ती मकर राशीची लोकं आहेत. कठोर परिश्रम आणि समर्पित भावनेने केलेलं सतत चांगलं काम तुम्हाला फेब्रुवारी महिन्यात यश मिळवून देऊ शकतं. करिअरच्या दृष्टिकोनातून विचार करता मकर राशीच्या लोकांसाठी February 2025 अनुकूल म्हणावा लागेल. या महिन्यात मोठ्या मोठ्या लोकांशी तुमचा संपर्क येऊ शकतो, ज्यामुळे तुमची कामगिरी सुधारू शकते, तुमच्या कामातलं तुमचं कौशल्य वाढू शकतं. अत्यंत आत्मविश्वासाने तुम्ही काम करताना दिसाल, जेणेकरून नोकरीत तुमची स्थिती मजबूत होईल आणि तुमच्या बुद्धीच्या जोरावर तुम्हाला हवं ते यश मिळेल. हो, आता सगळंच अगदी छान छान होणार आहे असं नाही म्हणता येणार. काही किरकोळ समस्या येतील, काही मतभेद सुद्धा तुमचे कामाच्या ठिकाणी होऊ शकतात, पण एकंदरीतच तुम्ही जे काम चांगल्या प्रकारे करताय ना, त्या कामाचं कौतुक होईल. व्यवसाय करणाऱ्या लोकांना सुद्धा त्यांच्या व्यवसायात चांगले परिणाम मिळतील, व्यवसायात प्रगती होईल. तुमचं उत्पन्न वाढल्याने तुमचा आनंद वाढेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यवसाय वाढण्यासाठी ज्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतात त्या गोष्टींमध्ये तुम्हाला मदत मिळेल आणि त्या गोष्टी तुम्ही सहज करू शकाल. काही प्रवास तुम्हाला व्यवसायाशी संबंधित करावे लागतील जे तुम्हाला व्यवसाय वाढवायला मदत करतील. आता मकर राशीच्या लोकांची एक तक्रार नेहमी असते की खूप कष्टात आयुष्य चाललेलं आहे, खूप कष्ट करतोय पण त्याचं फळ मिळत नाहीये, किंवा खूप प्रयत्न करताय तुम्ही आणि खूप त्रासही तुम्हाला या गेल्या काही वर्षांमध्ये झालेला आहे. त्याचं कारण होतं तुमची साडेसाती चालू होती आणि आता ती साडेसाती पुढच्या महिन्यामध्ये मार्च महिन्यामध्ये 29 मार्चला संपणार आहे आणि मग तुमच्या सगळ्याच समस्या हळूहळू हळूहळू सुटताना दिसतील. अर्थात साडेसातीत बऱ्याच जणांना लाभसुद्धा होत असतो, ते तुमच्या वैयक्तिक ग्रहांवर सुद्धा अवलंबून असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं कर्म.
आपलं कर्म ज्या प्रकारचं असतं त्याच प्रकारचं फळ आपल्याला साडेसातीमध्ये मिळत असतं. हा अनुभव मकर राशीच्या लोकांनी गेले 7.5 वर्ष निश्चितच घेतला असेल. पण आता 29 मार्चला जेव्हा तुमची साडेसाती संपेल तेव्हा तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल तुम्हाला दिसून येतील. आता बोलूया तुमच्या कौटुंबिक जीवनाबद्दल. कौटुंबिक जीवनात बोलायचं झालं तर महिन्याच्या शेवटी शेवटी तुमचे तुमच्या वडिलांशी काही मतभेद होऊ शकतात. तिथे तुम्हाला थोडीशी शांती ठेवण्याची गरज आहे. वडिलांचं म्हणणं काय आहे ते ऐकून घ्या आणि शांततेने त्यावर सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करा. एकंदरीतच ग्रहमान असं आहे की कुटुंबामध्ये वादविवाद होऊ नये म्हणून तुम्हाला खबरदारी घ्यावी लागेल. कुटुंबाची एकता टिकून राहावी यासाठी प्रत्येक वेळी बोलताना भान ठेवून बोलावं लागेल. शब्दांची निवड करताना योग्य पद्धतीने करावी लागेल, जेणेकरून तुमचं कुटुंबातलं वातावरण खराब होणार नाही. मकर राशीच्या लोकांची फेब्रुवारी महिन्यामध्ये आर्थिक स्थिती मजबूत होताना दिसेल. तुमचा बँक बॅलन्स सुद्धा वाढू शकतो. थोडक्यात काय, तुमचे सेव्हिंग्ज वाढू शकतात. खर्चावर नियंत्रण ठेवून पैसा वाचवणं तुम्हाला शक्य होऊ शकतं. ही मकर राशीच्या लोकांसाठी चांगली बातमी म्हणावी लागेल. तुम्हाला धनलाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे, पण या काळात कोणत्याही प्रकारचा जुगार किंवा सट्टा अशी कृत्य करणं मात्र टाळा. मोठं नुकसान ही कृत्य करून देऊ शकतात. शेअर बाजारात गुंतवणूक करताना सुद्धा 10 वेळा विचार करा आणि मगच गुंतवणूक करा, अन्यथा आर्थिक नुकसान होऊ शकतं. मंडळी, मी मघाशी म्हटलं तसं मकर राशीसाठी नक्कीच येणारे काही महिने हे चांगले ठरू शकतात. उत्तम यश तुम्हाला मिळू शकतं. तुम्ही घेतलेले निर्णय यशस्वी ठरू शकतात. धर्म, अध्यात्म यातला तुमचा रस वाढू शकतो. कुटुंबातील ज्येष्ठ सदस्य किंवा भावंडांकडूनही तुम्हाला सहकार्य मिळू शकतं. अशा काही अनेक चांगल्या गोष्टी येणारा काळ मकर राशीसाठी घेऊन येणार आहे. पण मकर राशीच्या लोकांनी सुद्धा या साडेसातीच्या काळात जे अनुभव घेतले त्या अनुभवांच्या शिदोरीतनंच आपला पुढचा प्रवास ठरवायचा आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.